वणी येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त भव्य पथसंचलन. फुलांच्या वर्षावात संघाचे संचलन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने वणी शाखेच्या वतीने दिनांक 27 सप्टेंबर रोजी भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले. वणी नगरातील तब्बल 12 वस्त्यांमधील सुमारे 250 स्वयंसेवकांनी पूर्ण गणवेशात शिस्तबद्धतेने सहभाग नोंदवला. पावसाळी वातावरणात विजांचा गडगडाट व पावसाची रिमझिम सुरू असतानाही स्वयंसेवक शासकीय मैदानावर एकत्र आले आणि घोषपथकाच्या निनादात मोठ्या उत्साहात संचलनाला सुरुवात झाली. हे संचलन टिळक चौक, खाती चौक, गांधी चौक, नृसिंह व्यायामशाळा, दीपक चौपाटी, भगतसिंग चौक, टागोर चौक, आंबेडकर चौक या प्रमुख मार्गाने निघून पुन्हा शासकीय मैदानावर परतले. संचलनाचे निरीक्षण तालुका संघचालक हरिहर भागवत व शहर संघचालक किरण बुजोने यांनी केले. मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांनी पुष्पवृष्टी करून स्वयंसेवकांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगर सहकार्यवाह कवडू पिंपळकर यांनी केले.